आजीव सभासद हीच संघटनेची खरी मोठी ताकद, ज्येष्ठ मार्गदर्शक नेते माननीय गजानन पाटील. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या राज्य कार्यकारिणीची सहविचार सभा विद्यामंदिर, उंदरवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर इथे रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता राज्य अध्यक्ष माननीय अनिल पलांडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. संघटनेचे राज्य सरचिटणीस मनोज मराठे, कार्याध्यक्ष शिवाजी ठोंबरे, कोषाध्यक्ष श्यामकांत अहिरराव आणि संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक नेते गजानन पाटील, सुरेश पेडणेकर यांची विशेष उपस्थिती होती. मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून उपस्थितांचे खास स्वागत केले. कोल्हापूरचे सामाजिक व शैक्षणिक क्रांतीसूर्य छत्रपती शाहू महाराज आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष सुकुमार पाटील यांनी प्रास्ताविक केले आणि गेल्या 4 वर्षातील आपल्या कार्यकाळातील केलेल्या संघटनात्मक कार्याचा एकूणच आढावा घेतला. राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या संघटना पदाधिकाऱ्यांचा आणि मान्यवरांचा मानाचा कोल्हापुरी फेटा, पुस्तक, पुष्प देऊन यथोचित सत्कार केला. त्यानंतर सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत संघटनेने 100% यश मिळवून सर्व काही 17पैकी 17 संचालक निवडून आणले आणि संस्था स्थापनेपासून गेल्या 28 वर्षाची सत्ता संघटनेने आपल्याकडे अबाधित ठेवली. याबद्दल संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमनसह उपस्थित सर्व संचालकांचे कोल्हापूर जिल्हा संघटनेच्या कार्यकारिणीने यथोचित सत्कार केला. तसेच पुणे जिल्हा पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध केल्याबद्दल जिल्हा अध्यक्ष शांताराम नेहरे यांचाही सत्कार करण्यात आला. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.